कमेंट मला जी केली ती तर त्यांनी बघा असं मला सांगितलं होतं की शरीरावरती जर नागाचं चित्र गोंदलं वगैरे, टॅटू वगैरे काढला तर की त्याला साप काय करत नाही, हा एक गैरसमज समाजामध्ये पसरला होता. तर त्यांनी कमेंटच्याद्वारे सांगितलं होतं की तुम्ही समाजामध्ये हा पसरलेला गैरसमज दूर करा. तर बघा मित्रांनो की साप. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण भाळवणी शिंदेमाळ्याच्या अलीकडं तर या ठिकाणी आलेलो आहे. बघा एका विहिरीमध्ये गोनस जातीचा साप पडलेला आहे असं त्यांनी सांगितलं होतं बघा. तर आपल्याला सुरेश कोळी यांनी, सूरज का हां सूरज कोळी यांनी कॉल केला होता बघा. त्यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण बघा ते लाल शर्टमध्ये उभा आहेत बघा. कारण त्यांनी बघा की एका मुख्य प्राण्याला वाचवण्यासाठी, निसर्ग वाचवायला आपल्याला सहकार्य केलेलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर एकदम छोटंसं पिल्लू आहे ते, काही जास्त मोठं नाही, बघू शकताय. तर विहीर कशी आहे बघा, आणि बांधून घेतलेली विहीर आहे जुन्यातली. आणि या ठिकाणी आपल्याला तो रसल वायपर म्हणजेच गोना जाती साप आपल्याला दिसतोय. जास्त लांबीला नाही बघा, एक दीड ते दोन फूट आहे. तर आपण त्याला अगदी सुरक्षितपणे कसा रेस्क्यू करतोय बघा, कारण आपण एक कॅरेट आणि दावं मागवलेलं आहे. दादा नाव काय तुमचं?
सूरज शिंदे.
सूरज शिंदे हे सुद्धा उपस्थित आहे बघा, त्यांचं सुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आता बघूया कशा प्रकारे आपण त्याला बाहेर काढतोय. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते जीवावरती बेतू शकतं. तर आपण त्याला आता बाहेर घेण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहे. आता कशा पद्धतीने ती गोना जाती साप आपण बाहेर घेतोय हे तुम्ही सर्वजण बघा. कशा लागले बघा हो जरा, जास्त घाबरलेलो त्यामुळे जरा थोडंसं
त्यात जरा दगड टाकूया का एखादा?
नाही नाही गोडतं ते आहे तुमची.
इकडे डाव्या हातात जरा खाली सोडा की, ढील द्या की त्याला.
घोणं चावलं तर पहिली गोष्ट काय केली पाहिजे?
घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही.
हम्म.
पहिली गोष्ट घाबरायचं नाही, ते घाबरूनच माणसाचा जीव जातोय हो.
हम्म. हम्म.
कसं होतंय, गोणच चावलं ह्या भीतीनंच माणूस नाही मारता घाबरतोय. आता आलं मध्ये कासरा, थांबा जरा, जाऊ दे पुढे एकच मिनिट.
तिनं राव अजून पण दंश केलेला नाही कॅरेटला.
एकदा पण नाही तर सांगतोय काय मी, सापाचं नाव खराब केलेलं आहे लोकांनी. एकदा सुद्धा तो अंगावर येणार नाही बघा तुम्ही, कारण कसं आहे, तो गरीब आहे थोडक्यात.
हम्म.
आता त्याच्या जीवावर बेतल्यावर समजून चाला, आपल्या हातावर पायावर कोणी पाय दिला आपण गप बसतोय का? सेम प्रोसेस सेम, जोपर्यंत आपण त्याच्यावर पाय देत नाही तोपर्यंत कोणताही साप आपल्याला चावत नाही, लक्षात घ्या. सोन्या खाली उडी मारू नको. अरे अरे खाली उडी मारू नको म्हणजे मारली शून्य आलाय का? तुला वर घ्यायचं चाललंय, खाली काय जेवण आहे? ये वर सोन्या, ये वर, वर ये. खालनच पळतोय ना. दावा आहे ना, घाबरू नका. पहिली गोष्ट अजिबात पळू नका. स्टिक घ्या आपली, कुठं आहे बघा, स्टिक तिकडं आहे आणि बरणी तिकडं आहे बघा.
ठिकाण भरणार.
या घेऊन या, काय घाबरू नका, आता काय निवांत राहावा. ठीक आपली तिकडं आहे ना,
तिकडे आणायला लागला.
बरोबर. तर बघा मित्रांनो की आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे आणि कशा पद्धतीनं आता आपण त्याला रेस्क्यू करतोय बघा. बघा त्याचं डोकं कसं आहे बघा, त्रिकोणी बाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे आणि खूपच सुंदर या ठिकाणी आपल्याला तो दिसतोय. आणि बघा की आता ही बरणी उन्हामध्ये वगैरे असेल तर टेम्परेचर त्याचं बघावं लागतं, लक्षात घ्या. आता काय काहीच टेन्शन नाही, त्यामुळं या बरणी त्याला घातलं तर काय प्रॉब्लेम नाही. तर आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा, कारण बघा साप पकडणं हे एक कला असते आणि त्या कलेनुसार आपण त्याला पकडत असतो. आणि जर तुम्हाला सापांची वगैरे माहिती नसेल तर अजिबात सापांच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप पकडणे एक कला आहे आणि या कलेनुसार आपण त्याला पकडत असतो. आणि बघा मित्रांनो की हा साप विषारी आहे, याच्यामध्ये हेमोटॉक्सिन या प्रकारचं विष आढळून येतं आणि त्यामुळं बघा की बऱ्यापैकी लोकांना पाय पडल्यानंतर धोका होतोय, म्हणजे की पाय पडल्यानंतर हा साप चावतोय आणि चावल्यानंतर बऱ्यापैकी लोक घाबरूनच मृत्यू होतात बघा. आणि बघा ह्याचा वीस टक्के कोरडा चावा असतो, म्हणजे की चावल्यानंतर हा साप वीस टक्के विष सोडत नसतो, त्यामुळं घाबरून जाऊ नका. आमचं सांगण्याचं काय काम आहे की घाबरूनच माणसं जीव सोडतात, लक्षात घ्या. साप स्वतःहून कधीच स्वतःहून कधीच कुणाला चावत नसतो. आता मी बरणी त्यात ठेवल्या आणि या बरणीमध्ये त्याचं तोंड घालण्याचं थोडंसं काम मी करतोय बघा. अलीकडून जावं अशी अपेक्षा आहे आपल्याला, कारण एकदा बरणीमध्ये तोंड गेलं तर आपल्याला पकडताना सोपं जातं. या दृष्टिकोनातून आपण त्याला पकडण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा की तो घाबरतोय आपल्याला आणि घाबरूनच पळण्याचा प्रयत्न करतोय. बघा की याच्याबद्दल गैरसमज असल्यामुळे लोक जास्तच घाबरतात याला. पकडताना सुद्धा काळजीपूर्वक पकडावं लागतं. शक्यतो त्याला हात लावायचा बसायचा नाही, हात लावला की तो चिडतो, घाबरतो, म्हणून त्याला हात लावायचा नसतो. बघा त्याला मी कशा पद्धतीने पकडतोय. बिना हात लावता सापांना कसं पकडायचं असतं हे पण तुम्ही आजच्या या व्हिडिओ माझ्यामधनं बघा, शक्यतो लक्षात घ्या. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका. जरी बाहेर आला तो पळण्याचाच प्रयत्न करणार, तुमच्या अंगावर येणार नाही, त्यामुळे घाबरू नका पहिली गोष्ट. त्याला असंच टाकूया आपण आरामात. कसं होतंय, घाबरतोय ना जास्त. नाही थांबा, त्याला उभं करूया आधी. ही बरणी उभी केल्याशिवाय पर्याय नाही. थोडंसंच त्यानं स्थिर राहिलं पाहिजे. स्थिर राहिल्यानंतर त्याला आपल्याला आत टाकता येईल. बघा आपण त्याला स्पर्श केलेला आहे आणि स्पर्श करून आता बघा की हा साप थोडासा जास्त तापट असल्यामुळं हातावर वगैरे येण्याची शक्यता जास्त असते आणि तो हातावर येणार नाही, याची दक्षता घेऊनच आपल्याला पकडायचं असतं, लक्षात घ्या.
थोडासा तो वॉर्निंग देण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे की तो आपल्याला घाबरलेला आहे, लक्षात घ्या. अगदी काळजीपूर्वक आपण त्याला पकडलेला आहे. कोणत्याही प्रकारची त्याला इजा होऊन दिलेली नाही आणि आपल्याला काही इजा होऊन दिलेली नाही. तर त्याला थोड्या वेळात आपण फॉरेस्टमध्ये म्हणजेच मनुष्यवस्तीपासून लांब थोडंसं जंगलामध्ये नेऊन सोडणार आहे. बघा मित्रांनो, त्याची डिझाईन बघा कशी आहे, त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे बघा. मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी असते आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर बघा तपकिरी, त्याला काळपट आणि पांढरी किनार असलेल्या शिक्क्यांच्या तीन रांगा संपूर्ण शरीरभर आहेत बघा. रुद्राक्षाच्या माळेप्रमाणे त्याच्यावरती डिझाईन असते. पोटाकडचा भाग पांढरा असतो आणि बघा की शेपटी अचानक बारीक होत गेलेली असते. सरासरी बघा तीन ते चार फुटापर्यंत वाढतो. अधिकतम ला ला अधिकतम लांबी त्याची सहा फुटापर्यंत असते. याचं मराठी नाव घोणस, हिंदीमध्ये चित्ती, इंग्रजीमध्ये रसल्स वायपर आणि शास्त्रीय भाषेमध्ये डाबोया रसेली अशी त्याची नावं आहेत. बघा की भारतातील दोन नंबरचा विषारी असणारा साप आहे. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं, जे की रक्ताभिसरण संस्थेवरती त्याचा विषाचा परिणाम होत असतो. त्यांचा प्रजनन काळ बघा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या दरम्यान बघा की त्यांचं मिलन होतं. पोटामध्ये अंडी घालतो आणि डायरेक्ट पिल्लू जन्माला येत असतं. जन्माला आलेलं पिल्लू हे एकोणतीस सेंटीमीटरचं पिल्लू असतो. बघा मी तुम्हाला सर्व माहिती गोणस सापाबद्दल दिली. तर बघा की गैरसमज पसरून त्याला बदनाम करू नका, एवढंच मला सांगायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचा विषय बघा, मला एक कमेंट आली होती. कमेंट मला जी केली होती तर त्यांनी बघा असं मला सांगितलं होतं की शरीरावरती जर नागाचं चित्र गोंदलं वगैरे, टॅटू वगैरे काढला तर की त्याला साप काय करत नाही. हा एक गैरसमज समाजामध्ये पसरला होता. तर त्यांनी कमेंटच्याद्वारे सांगितलं होतं की तुम्ही समाजामध्ये हा पसरलेला गैरसमज दूर करा. तर बघा मित्रांनो की साप कोणाचा सक्का नसतो, लक्षात घ्या. सापाची मेमरी लॉंग टर्म मेमरी नसत्या, शॉर्ट टर्म मेमरी असत्या. त्यामुळे तुम्ही टॅटू काढला, गोंधलं वगैरे नागाचं वगैरे, तर नाग तुम्हाला काय करणार नाही किंवा कुठला काय साप करणार नाही, हा पूर्णपणे चुकीचा गैरसमज आहे. तुम्ही जर म्हणत असला मी टॅटू काढलाय मला साप काय करत नाही, मग प्रत्येकाने टॅटू काढला असता प्रत्येकाने साप पकडला असता, लक्षात घ्या. चुकीचा गैरसमज अजिबात पाळू नका आणि पसरवू पण नका गैरसमज. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला हा साप आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे बघा. तर अगदी सुरक्षित पण तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.